शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या डी के टीचर सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, UDISE प्लसमध्ये आपण स्टुडंट मॉड्यूलमधले सगळ्या माहिती बघितलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला यापूर्वीच दिले होते. म्हणजे विद्यार्थी भरणं, विद्यार्थी इम्पोर्ट करणं, विद्यार्थी लेफ्ट विथ टी सी करणं, हे सगळे व्हिडिओ आहेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या मी लिंक देतो, पाहिल्या नसतील तर पाहून ते कामसुद्धा तुम्ही करा. कालपासून आपण टीचर मॉड्यूल हे मॉड्यूल पाहण्याची सुरुवात केलेली आहे. टीचर मॉड्यूलमध्ये मी जो तुम्हाला पहिला व्हिडिओ दिलेला आहे तो महत्त्वाचा व्हिडिओ होता, म्हणजे बदली किंवा ट्रान्सफर झालेले, प्रमोशन न गेलेले शिक्षकांना जुन्या शाळेतून लेफ्ट करणं आणि नव्या शाळेमध्ये त्यांना इम्पोर्ट करणं, या दोन गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा देतो. तो सुद्धा व्हिडिओ पहिल्यांदा पहा आणि ते काम आधी करा. आणि नंतर आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की जे आपल्या शाळेतले सगळे कार्यरत शिक्षक आहेत त्या शिक्षकांची माहिती अपडेट करणे, त्यांचे जे फॉर्म आहेत तीन form, general profile, teaching profile, त्याचबरोबर बाकीचे दो दोन फॉर्म आहेत ते फॉर्म अपडेट कसे करायचे या बाबतीतली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ती माहितीसुद्धा महत्त्वाची राहणार आहेत, नाहीतर तुमच्या शाळेतले शिक्षक हे इनकम्प्लीटच दिसणार आहेत. चला तर जाऊया आपण इथं क्रोम ब्राउझरमध्ये. इथं सर्च विंडोमध्ये मी टाकतो UDISE प्लस. UDISE प्लस टाकल्यानंतर हा जो पहिला सर्च रिझल्ट आलेला आहे UDISE प्लस, याच्यावरती मी क्लिक करतो. वरती उजव्या कोपऱ्यात log in for all modules, त्याच्यावर मी क्लिक करणार आहे. हे मी मुद्दाम सुरुवातीपासून तुम्हाला जाऊन दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा हे सगळे मॉड्यूल्स आलेले आहेत. यातलं स्टुडंट मॉड्यूल्स आपण बघितले आहे, प्रोफाईल आणि फॅसिलिटीज या मॉड्यूलवर सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत, ते सुद्धा महत्त्वाचं पोर्टल आहे. आता आपण टीचर मॉड्यूलमधली दुसरी माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी मी टीचर लॉग इनवर क्लिक केलेला आहे. इथं शाळेचा UDISE नंबर, तुमचा पासवर्ड इथं एंटर करायचा आहे आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथं एंटर करायचा आहे. ठीक आहे, कॅप्चा एंटर केल्यानंतर लॉग इनवर क्लिक करूया. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं आलेल्या पहिल्या पेजवरती तुम्ही इथं जायचं आहे. बघा, click here to open teacher D C F to fill the data, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता हा डॅशबोर्ड आहे, इथं काही डाव्या बाजूला मेनू आहेत, इथून इम्पोर्ट टीचर तुम्ही करू शकता. आणि टीचर जर तुम्ही तुमच्या शाळेतले काही लेफ्ट केले असतील, ड्रॉपबॉक्सला टाकले टाकले असतील तर ते तुम्हाला इथं दिसतील. ठीक आहे, नवीन शिक्षण सेवक किंवा नवीन शिक्षक जो यापूर्वी युडायसमध्ये भरले गेलेले नाही त्याला जर ॲड करायचं असेल तर ॲड न्यू टीचर इथून तुम्ही त्याला ॲड करायचं आहे. आज आपण पाहणार आहोत हे जे इनकम्प्लीट शिक्षक दिसत आहेत तुमच्या शाळेतील, हा इनकम्प्लीटचा जो तुमचा डिजिट आहे तो झिरो झाला पाहिजे. हे इनकम्प्लीट कंप्लीट करून मार्क ॲज कंप्लीट, इथं जे क्लिक टू मार्क कंप्लीट आहे वरच्या बाजूला ते सुद्धा मार्क ॲज कंप्लीट करायचं आहे. तर या दोन गोष्टी आपण पाहणार आहोत. तर चला या साठी आपल्याला हे जे इनकम्प्लीट टीचरच्या समोर जो अंक दिसतोय, जो तुमच्या शाळेचा जो असेल तो दिसेल, चार पाच सहा सात नऊ, तर त्याच्यावरतीच आपल्याला डायरेक्ट क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला या शाळेतले दोन शिक्षक दिसत आहेत. एका शिक्षकांचे जे पहिले शिक्षक आहेत त्यांची माहिती ग्रीनमध्ये दिसते, त्यांच्यासमोर स्टेटस ॲक्शन कम्प्लिटेड आहे आणि खाली जे शिक्षक आहेत त्यांची माहिती अपडेट केलेली नाही. मी एका शिक्षकांची माहिती अपडेट करून पाहिली होती आणि आज आता तुम्हाला व्हिडिओमध्ये या दुसऱ्या शिक्षकांची माहिती मी अपडेट करून पा देणार आहे. इथं बघा, हे जे कॉलम आहेत हे कॉलमची माहिती घेऊया. पहिल्यांदा सिरियल नंबर आहे, बेसिक डिटेल्स त्या शिक्षकांचे नाव, ईमेल, नाव, जन्मतारीख वगैरे सगळे आहेत आणि त्याच्यामध्येच त्यांचा टीचर कोडसुद्धा असणार आहे. त्यानंतर क्वालिफिकेशनचे डिटेल्स दुसऱ्या कॉलममध्ये आहेत. तिसऱ्या कॉलममध्ये आधार व्हेरीफायचं आहे. इथं हे आधार व्हेरिफिकेशन असलं पाहिजे, व्हेरीफाय फॉर्म युडायडी असंच असलं पाहिजे. ते जर होत नसेल तर ते सुद्धा कसं करायचं हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगेन. त्यानंतर अपडेट या कॉलममध्ये त्या शिक्षकांचे तीन फॉर्मचे तीन नावे दिसतील, general profile, appointment and teaching profile, teaching and other details. हे तिन्ही फॉर्म आपल्याला अपडेट करायचे आहेत. तर आणि तरच शेवटच्या कॉलममध्ये कम्प्लिटेड असा रिमार्क केली. तर बघा खालच्या शिक्षकांना इनकम्प्लीट आहे, लास्ट मॉडिफाईड डेट पण दिसत आहे. त्याच्या खाली व्ह्यू आणि लेफ्ट स्कूल हे बटन आहेत. लेफ्ट स्कूल, एखाद्या शिक्षक जर या शाळेतून गेलेले असतील, रिटायर झाले असतील, डेथ झाले असतील, बदली झाली असेल, प्रमोशन झालं, तर इथून त्यांना लेफ्ट स्कूल करायचं आहे. तर ठीक आहे, आता आपण या दुसऱ्या शिक्षकांची माहिती अपडेट करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी काय करायचं बघा, GENERAL PROFILE या पहिल्या फॉर्मवर मी क्लिक करतो. इथं त्यांचा जनरल प्रोफाईलचा फॉर्म उघडलेला आहे. आता जनरल प्रोफाईलमध्ये सगळी माहिती ऑटोमॅटिक भरून आलेली असते, ती तुम्ही चेक करायची आहे व्यवस्थित, सगळे नाव वगैरे सगळं व्यवस्थित चेक करायचं. तुमचं क्वालिफिकेशन वाढलं असलं तर परत तुम्ही क्वालिफिकेशन बदलू शकता. मोबाईल नंबर चेक करा. त्यानंतर इथं बघा तीन पॉईंट दोन पॉईंट नऊला एक मुद्दा आहे, do you want to update Aadhaar number. तिथं आधार जर तुम्हाला बदलायचं असेल तर त्या समोरील चौकोनात ते क्लिक करायचं, मगच आधार नंबर बदलता येतो. त्याच्या पुढं तीन पॉईंट दोन पॉईंट नऊ हा नेम ॲज पर आधार, हे दोन्ही सेम असलं पाहिजे, आधारवरचं नाव आणि इथलं नाव सेम टाकायचं. त्यानंतर मॅथमॅटिक्स कुठंपर्यंत शिकलात, सायन्स कुठंपर्यंत शिकलात, इंग्लिश कुठंपर्यंत शिकलात, सोशल सायन्स कुठंपर्यंत शिकलात, ह्या सगळ्या माहिती आहेत. लँग्वेज ॲज पर ही कुठंपर्यंत शिकलात. त्यानंतर डिसेबिलिटी आहे का, असेल तर येस असेल तर तुम्हाला ती तारीख लिहावी लागते. त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग सर्व्हिस ही सुद्धा तुम्हाला भरायची आहे. तर या ठिकाणी आता मी हे हा फॉर्म जो आहे तो काय करतो, अपडेटवर करतो, कारण यात माझी माहिती सगळी बरोबर आहे. तर खाली अपडेट बटन आहे, अपडेटवर मी क्लिक केलेलं आहे. इथं वरती बघू शकता teacher general profile details information updated successfully. आता डायरेक्ट तुम्ही इथून न जाता परत त्याच ह्याचा एक दुसरा फॉर्म आणखीन उघडलेला आहे ज्याच्यामध्ये अपॉइंटमेंट टीचिंग डिटेल्स आहेत. लगेच आपण कधी कधी नेक्स्ट करतो, पहिला फॉर्म झाल्यावर जो उघडलेला फॉर्म आहे तो आधी आपल्याला भरायचा आहे. तर इथं बघा हा रेग्युलर फॉर्म, इथं नेचर ऑफ अपॉइंटमेंट रेग्युलर आहे तीन पॉईंट दोन पॉईंट तेराला टीचर त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग इथं तुमची आलेली आहे, तर डेट ऑफ जॉईनिंगमध्ये काही बदल करता येत नाही आपल्याला. त्यानंतर date of joining present school, या शाळेतली डेट ऑफ जॉईनिंग तुमची आलेली आहे, तर ही मात्र तुम्ही आवश्यक असल्यास बदलू शकता. इथं मी माझी आता थोडीशी चुकलेली आहे, ती मी इथं बदलतो एकाच मिनिटामध्ये. तर इथं मी आता ही date of joining in present school माझी सप्टेंबरमधली आहे, तर इथं सप्टेंबरमध्ये करतो मी. त्यानंतर हे सगळं जे आहे क्लास कुठले कुठले शिकवता, कुठले कुठले तुम्ही सब्जेक्ट घेता, हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि हे सगळं एवढाच फॉर्म आहे. आता याला सुद्धा अपडेट करायचा आहे. या दुसऱ्या फॉर्मला सुद्धा आपण अपडेट केलेल्या वरती बघू शकता, टीचिंग डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली. आता आपण आलेलो आहोत पुढच्या फॉर्मवर, ज्याचं नाव आहे TRAINING AND OTHER details. आता इथं सुद्धा आपली माहिती बऱ्यापैकी आलेली असते. इथं तीन पॉईंट दोन पॉईंट चोवीस हा मुद्दा रिकामा आहे, येस किंवा नोला क्लिक नाही आहे. तो मुद्दा आहे whether teacher receiving training under Nishtha. तर निष्ठाचं ट्रेनिंग मिळालं आहे का, तर येस करतो मी, कारण मिळालेलं आहे. त्यानंतर अजून एक मुद्दा इथे रिकामा आहे बघा, तीन पॉईंट दोन पॉईंट तीस हा मुद्दा आहे की तुम्ही सी टी ई टी किंवा S T E T qualified आहात का, तर माझं इथं नो आहे, तुम्ही काय बघा तुमच्या पद्धतीने लिहा. आणि हा फॉर्मसुद्धा मी अपडेट करतो. आता इथं वरच्या बाजूला बघू शकता टीचर ट्रेनिंग अपडेट झालेलं आणि हे शिक्षकसुद्धा तीन फॉर्म अपडेट झाल्यामुळे हे सुद्धा ग्रीन झालेले आहे आणि त्यांच्यासमोर सुद्धा कम्प्लिटेड आलेला आहे. मित्रांनो, दोन्ही शिक्षकांची माहिती काय झालेली आहे, अपडेट झालेले आहे, कंप्लीट झालेले आहे. आता आपण काय करायचं आहे, आपलं फायनल या शिक्षक माहितीचं फायनल अपडेशन करायचं आहे. त्यासाठी इथं वरच्या कोपऱ्याला डॅशबोर्ड आहे, स्कूल डॅशबोर्ड, इथं मी क्लिक करतो. इथं गेल्यानंतर बघा आता इथं इनकम्प्लीट हे जरी दोन दिसत असतील तर ते तुम्हाला काही एक चोवीस तासानं वगैरे हे कम्प्लिटेड सुद्धा दाखवणार आहे. मी एकदा आता आपण करूया पुढची process, click here to mark completed. याच्यावरती आपल्याला जायचं आहे आणि आपल्या शाळेच्या शिक्षक मॉड्यूलचं फायनल कम्प्लिशन करायचं आहे. याच्यावरती मी क्लिक करतो. आता इथं दिलेलं आहे बघा, इथं कंप्लीट इनकम्प्लीटला झिरो तुम्हाला दिसत आहे, इथं तुम्ही बघू शकता. ओके, आणि टोटल दोन दाखवलेला आहे. ठीक आहे, आता इथं रिमार्क टाका, ऑल इन्फॉर्मेशन हा माहिती आपण इथं टाकायची आहे, is correct. हे मी माझ्या यानं तुम्हाला, तुम्ही अजूनही काहीतरी भरू शकता. इथं मी रिमार्क टाकलेला आहे. त्यानंतर I here bye ह्या जो वाक्य आहे त्याच्यासमोर एक छोटा चौकोन आहे, त्या चौकोनात क्लिक करायचं आहे आणि मग अपडेट स्टेटसवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अपडेट स्टेटसवर मी क्लिक करतो, आपल्याला परत एकदा कन्फर्मेशन विचारलं जातं, कन्फर्म करायचं आहे, पण कन्फर्म केलेला आहे. आणि इथं बघू शकता आता माझा इथं ग्रीन आलेला आहे, मार्क कम्प्लिटेड, इथं वरच्या बाजूला सुद्धा बघू शकता. आणि माझं हे टीचर मॉडेलचं काम इथं कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो अतिशय सोपं काम आहे, फक्त तीन फॉर्म आपल्याला ते ओपन करायचे. जिथं काही यस किंवा नो केलेलं नाही किंवा जिथं रिकामं दिसतंय तिथं तिथे भरायचं आहे. प्रत्येक फॉर्मच्या खाली अपडेट बटन असेल त्या अपडेट बटनावर क्लिक करायचं आहे. पुढच्या फॉर्मवर गेल्यावर तो फॉर्मसुद्धा ब-, ब-, भरायचा आहे, अपडेट करायचा आहे. आणि तिन्ही फॉर्म भरून झाल्यानंतर तो शिक्षक कंप्लीट होईल आणि नंतर परत डॅशबोर्ड येऊन आपलं फायनल कम्प्लिशन करायचं आहे. तर ही माहिती अतिशय महत्त्वाची होती. सगळ्या शिक्षकांचं असं हे काम करणं गरजेचं आहे, अन्यथा वरून तुम्हाला मेसेज येईल की तुमचं टीचर मॉड्यूल इनकम्प्लीट आहे, लवकर कंप्लीट करून घ्या. तर माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, लाईक थोडे कमी पडत आहेत. त्याचबरोबर सबस बघणारे सगळेच लोक सबस्क्राईबसुद्धा करत नाही, तर सबस्क्राईब करा प्लीज, त्यामुळे मला आणखीन उत्साह येतो. बघा, या व्हिडिओच्या खाली जेव्हा व्हिडिओ तुम्ही छोटा करून पाहता त्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब नावाचं एक ब्लॅक बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. बेल आयकॉन उघडेल, त्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपवर माझ्या व्हिडिओच्या मेसेजची वाट बघायची गरज नाही. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझ्याशी जोडून राहिल्याबद्दल. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.